कशी काय आर्या बिर्याणी?
मस्त एकदम.
सुंदर झाली बिर्याणी. चांगली आहे ना बिर्याणी? चांगलं.
आता बिर्याणी करायची आहे, त्यासाठी आता आपण स्वयंपाकघरात चाललो. काय केलं आता तुम्ही?
बिर्याणीची तयारी चालली आहे.
अच्छा,
हे 6 पेले पाणी गरम करायला ठेवलंय, 3 पेले तांदूळ इथं धुवून ठेवले.
हे काय?
झिंगा मसाला करायची.
हां सांग.
चवीपुरतं मीठ घालणार.
काय टाकलं?
मिरी,
आणि हे काय?
लवंग.
अदितीनं आता कोथिंबीर टाकली आहे.
आणि आता पाण्याला उकळी आली की ते तांदूळ घालायचे.
दुसऱ्या भांड्यात तेल गरम करायला ठेवलं आहे.
लसूण, गरम मसाला घातला, खडा मसाला, लवंग, दालचिनी, लवंग, मिरी,
हां, काय केलं ते? वरूनचा घालायसाठी कांदा पाहिजे ना?
नाही, ते ह्या बिर्याणीला नाही लागत.
सांग, टोमॅटो घालतोय म्हणून.
टोमॅटो घालते.
मोठ्यांना बोल.
टोमॅटो घातला आता. पाणी उकळलं ना? हलकं उकळलं होय. हे फुटलं तर गॅस रिकामी होणार. हे झालं की एक रिकामी होणार ना?
हो, एक रिकामा.
तोपर्यंत मग भात लावते.
हां,
भाजलं.
भाजलंय ना ते?
हा, मसाला सगळा भाजला, आता गॅस बंद. बंद.
आता उकळी आली आहे भाताला, पाण्याला उकळी आली ना, आता ते तांदूळ घालायचे.
हम्म.
थांब, मी धरते, तू घाल.
ठीक आहे, कांदा कशासाठी आहे?
ग्रेव्ही आता लगेच भाजून घेऊया.
थांब.
ह्याच्यातच मी भाजून घेते ग्रेव्हीचं.
हा, मग तिचा पूजाचा फोन होता. तिथेच आहे.
आता हे गार झालं की मी पेस्ट करून घेणार.
तेल तापायचंय, थांब. तेल तापणे को है.
तेल तापायचं.
असू दे,
नाही टाकलं ते काय, कांदा टाकलाय तसंच पडतंय.
नाही.
प्रॉन्स बिर्याणीवरती ग्रेव्ही लागते, त्यासाठी हा मसाला करून घेतात.
हे ग्रेव्ही करणार आहे ना तुम्ही त्याची?
होय, ग्रेव्हीसाठी आता आहे. कांदा आणि टोमॅटो आहे.
ग्रेव्हीसाठी वाटप करून घेतात.
टाक.
कन्फ्युजिंग आहे सगळं, समजतच नाही काय करायला लागलेत,
हा, टाक म्हणते की टाक.
टाक.
काय काय टाकायला लागलेत कोण जाणे. एका वेळेला चार चार गोष्टी करताय.
हॅलो.
हे प्रॉन्स बिर्याणीचं वाटप.
भांड्यात तेल टाकते.
तेल तापलंय की नाही ते आदिती बघते.
उडतो ते तुम्ही.
काय झालं, काय झालं?
आणि चमचा फिरव जरा. ठीक. इकडे भात झालेला आहे.
आता आदिती ढवळते भात.
झालं ना? बंद करायचं. कुठलं? नको तू
टाकते वासाला.
आता त्याच्यात झिंगे सोडायला लागले.
गरम मसाला पावडर पाहिजे काय? गरम मसाला
खडा मसाला घातला.
घातलं.
हॅलो.
हे सगळं अदितीला प्रॉन्स बिर्याणी शिकवणं चाललंय.
मोठा पातेला काढू काय?
नंतर बघूया, नको नंतर बघूया, नंतर.
थांब, साखर.
पण मोठं करणार काय तुम्ही? मोठ्या वापर ठेवणार का?
वाफ काढणार, बंद.
आणि हे घातलं पाहिजे होतं. हे नंतर.
बाबू उठू नको ते.
गौरी पण काम करायला लागली. होय.
हे आहे ना, उलट होतं मला हाताचा केलं तर
आता पहिला थर भाताचा लावून घेणार.
सुरूच आहे.
सगळीकडे पसरून घ्या ते थोडा
हे
थोडा.
हा,
सारवल्यासारखं करायचं.
सगळीकडे सगळी लेअर तळात जाऊन बस. आता त्याच्यात हे निम्मे झिंगे घाल. गरम आहे काय घाला.
हम्म.
बरं दिसतंय पण.
होय.
मीठ घातलं होतं ना आपण त्याच्यात बघ बरं टेस्ट.
मीठ घातलं की नाही ते लक्षात नव्हतं.
नव्हतं. हो, घातलेलं मसाल्यात घातलेलं मी, म्हणजे भाज.
नाही, ग्रेव्ही पण घाल. आणि हे हे
होय.
हे काय
नको, थांब,
बघते माझं. अगं
आता थोडी ग्रेव्ही घालायला लागले.
सगळीकडे झालं ना
म्हणजे झिंगा आपण ह्याच्यातच टाकायचा पहिल्या लेअर मध्ये.
पहिल्या लेअरमध्ये. हो, झालं, सगळीकडे पसरलं ना. ठीक.
आता
मी पाणी होते.
आता हा थोडासा ते ठेव भांडा इथं ठेव. सगळी गरम मसाला.
गरम मसाला आहे काय?
होय.
शाही गरम मसाला.
बस. आता परत निम्मा भात घाल त्याच्यावर.
हा पूर्ण निम्मा.
पूर्ण.
त्याच्यात आता निम्मा भात घातलायचा आहे.
हम्म.
छोटा
किती करायची आहे?
छोटा घाल हो.
किती करायची आहे?
ते ते
गौरीचं टेबल स्वच्छ करणं चाललंय, काम चाललंय तिचं, गौरीचं मोठं काम चाललंय तिचं.
ती झाला भात निम्मा.
तोपर्यंत
हा, आता हे सगळं घालतात.
मी आता असं जाणार आहे आणि असं असं टाकणार.
आता सगळी ग्रेव्ही हा जाऊ दे.
होय.
सगळा नको, सगळा घालतो मी.
नको थोडं. आता काढून दिलेलं सगळा भात घाल त्याच्यात.
सगळा भात घालून टाकायचा ना.
हम्म.
बस. आणि हे एवढं पाणी घालतात.
पाणी घातलेलं आहे त्याच्यात आणि आता ते गरम करण्यासाठी
वाफ यायला ठेवून टाकायचं. बघ ते काय चाललंय.
बारीक गॅसवरती ते ठेवलेलं आहे. आता ही रेसिपी पूर्ण झालेली आहे.
आता ही ग्रेव्हीसाठी
केलेलं आहे.
प्रॉन्स बिर्याणी खाताना वरती थोडी अधूनमधून ग्रेव्ही घेतली की आणखी मस्त
एक एवढंच ना
मिरची पूड,
वाटतं.
प्रमाण?
हा, नंतर लागलं तर
हा, भात का मसाला,
हे काय गरम मसाला, भाजका मसाला,
हळद,
हळद, आणि मीठ.
हा बा. हॅलो. हा आणि गरम मसाला.
हे ग्रेव्हीसाठी केलंय ना?
भांड्यात तेल घालायचं.
घाल सगळं.
जरा स्टॉप झाला. म्हणजे आपण असं
पाहिजे अजून. Wait wait.
टाक.
काय छान पकडते. आणि इथं वरती ठेवते मग तू असं.
दोन टाकली.
थोडीशी
सगळी रेसिपी झाली, प्रॉन्स बिर्याणी आणि ग्रेव्ही, पण नेहमीप्रमाणे प्लेटिंगचं शूटिंग करायला विसरलो आणि अर्धं जेवण झाल्यानंतर लक्षात आलं.
कशी काय आर्या बिर्याणी?
मस्त एकदम.
हा मंदार.
छान आहे, सुंदर झाली बिर्याणी. चांगली आहे ना बिर्याणी? चांगलं चांगलं. छान.